नाव सारंगधर मधुकर वाघमारे, राहणार पिंपळास, तालुका राहतान, जिल्हा अहमदनगर. ही माझ्या बापाची ओळख. माझा बाप ओरडून ओरडून सांगत होता या लोकांना, मी इथला लोकल माणूस आहे, मला पकडू नका, मला घरी जायचंय, माझ्या बायको पोरं माझी वाट पाहता. यांनी ऐकलं नाही, यांनी ऐकलं नाही.
नगरपालिकेच्या लोकांनी
यांनी कशावरून माझ्या बापाला ठरवलं का तो भिकारी आहे? कशावरून, कशामुळे पकडलं, काय संशय घेतला, माझ्या बापाचा गुन्हा काय होता? पकडलं तर पकडलं, यांनी कुठं नेऊन टाकलंय? बांधून ठेवलं होतं माझ्या बापाला, बांधून, अन्न पाणी नाही. कोणत्या इसापूरला नेलं तिकडं, बांधून ठेवलं, मारलं, आणलं, अन्न नाही, पाणी नाही, असं बांधून ठेवले, पाय बांधून ठेवले, मरणाचं मारलेलं, बापाच्या अंगावर वळ होते वळ, हात पाय काळे पडेल मा बापाचे. का केलं यांनी असं, का केलं? मोलमजुरी करून मा बाप आम्हाला पोषित होता, मोलमजुरी शेती काम करायचा माझा बाप, शेती काम करायचा.
आणि माझ्याकडे
माझी आत्या राहती इथं शिर्डीत. काही आम्ही नातेवाईकाकडे जायचं नाही का? प्रत्येकाला स्वतंत्र हक्क आहे का नाही? माणूस कुठं पण राहू शकतोय का नाही? येऊ जाऊ शकतोय का नाही? माझ्या बापाचा गुन्हा इतकाच झाला का तो फक्त बस स्टँडच्या परिसरात आढळला यांना. यांनी त्याच्यावरून संशय घेऊन पकडलं, माझ्या बापाला मारून टाकलं तिकडं नेऊन. आज 4 दिवसामध्ये यांनी माझ्या बापाला मारून टाकलं. यांना पुरावे दिले, यांना साक्ष दिल्या, यांना सगळं केलं. हे म्हणते असं झालं तसं झालं, फॉर्म रिजेक्ट झाला. काय झालं रिजेक्ट? अरे तुम्हाला माणसं ओळख देत आहे ना त्या माणसाची, तुम्ही कस काय जीव घेऊ शकते? भाऊ सांगतोय हा माझा भाऊ आहे, तुम्ही तरी माणूस सोडला नाही का? नाही सोडला तुम्ही माणूस? का करायचं होतं पुढच्या गोष्टी तुम्हाला? तो माणूस, त्याची काही चुकी नव्हती तरी तुम्ही उचललं. तुम्हाला पुढच्या प्रोसेस करायची गरजच काय होती? माणसाची चुकी काय होती? अरे बांधून ठेवलं, अन्न नाही पाणी नाही, माझ्या बापाला बांधून ठेवलं होतं. अरे कस काय जगन तो, कस काय जीव घेतला माझ्या बापाचा?
का? माझा बाप मला जसा जिवंत नेला तसा मला आणून द्या. माझा बाप जसा उचलला तसा मला आणून द्या. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, मला माझा बाप पाहिजे. आम्ही काय करायचं? कोणाकडे बघायचं? आम्ही काय करायचं? अरे आमचा बाप गेलाय, आमचं दुःख घ्या ना समजून तुम्ही. तुम्हाला पण बाप आहे ना प्रत्येकाला, आहे का नाही? आमच्या बापाचं दुःख आम्ही कोणाला सांगायचं? गुन्हा केलता का? गुन्हेगारी केली होती माझ्या बापाने.